नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेत आहोत राशीचक्रातल्या सातव्या म्हणजे तूळ राशीच्या मार्च 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. अर्थात हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार असणार आहे. तर यामध्ये सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीचा जो संदर्भ आहे तो आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रह परिस्थितीनुसार अनुभवायला मिळणार आहे. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून आपण हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतील आणि म्हणूनच आपण छानपैकी लक्ष ठेवू शकता आणि नियोजन करू शकता या संपूर्ण महिन्याचं. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे या महिन्यातील शुभ अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमणानुसारच व शुभ परिणाम वाढवणारे कोणते करायचे आध्यात्मिक उपाय या महिन्यामध्ये आपल्यासाठी व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. म्हणजे आपल्या राशीचं नवीन वर्ष 2025 याचं संपूर्ण वार्षिक राशी भविष्य प्रकाशित झालेलं आहे. हा व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक याच व्हिडिओच्या खाली दिलेली आहे. तसेच मेष, मीन आणि कुंभ राशीला सुरू असणारी व सुरू होणारी साडेसाती शनिग्रहाची, तर सिंह आणि धनु राशीला सुरू होणाऱ्या शनीच्या पनवतीचा कालखंड या विषयीचे व्हिडिओ आपण केलेले आहेत. त्या व्हिडिओची लिंक सुद्धा याच व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, अवश्य जाणून घेऊया. चला तर मग जाणून घेऊया तूळ राशी मार्च महिन्यासाठी काय सांगते आहे. या महिन्यामध्ये पंचम स्थानातील शनिग्रह विद्यार्थ्यांना अनुकूल परिणाम द्यायला उत्सुक असणारच आहे, त्यामुळे आपणही त्याबद्दल काळजी घेतली तर खूप सुंदर अनुभव मिळतो. शनिग्रह तूळ राशीच्या पंचम स्थानाचा स्वामीग्रह, त्याचं सध्या तूळ राशीमधूनच गोचर भ्रमण सुरू आहे, परंतु रवी सुद्धा या स्थानातून 14 मार्च पर्यंत गोचर भ्रमण करत राहणार, ज्यामुळे शनीचा अस्त होणार आहे. व शनी नेहमी मंदगतीने गोचर भ्रमण करत असतो, त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी शनी शुभ फलदायी असला तरी आपल्या कार्यातील वेग मात्र आपल्याला वाढवावा लागणार आहे. कुठेही आपली चाल मंद ठेवायची नाही आहे, याची काळजी विद्यार्थ्यांनी या महिन्यात घ्यायचीच आहे. याच पंचम स्थानावरून संततीचा विचार केला जातो, त्यामुळे महिन्याच्या या पहिल्या पंधरवड्यात ज्या महिला गर्भवती आहेत त्यांनी आपल्या आरोग्याच्या बाबतीमध्ये बिलकुल दुर्लक्ष करायचं नाही. कुठल्याही शारीरिक आणि मानसिक ताणतणाव या काळात घेऊ नका आणि गरज पडली तर आपल्या डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. पथ्यपाणी आवर्जून सांभाळायचं आहे. या शनीची दृष्टी मात्र आपल्या सप्तम स्थान म्हणजे विवाहस्थान, लाभस्थान म्हणजे 11वं घर आणि धनस्थान म्हणजे कुंडलीतलं दुसरं घर यावर पडत असल्यामुळे सर्वप्रथम तर आपल्या वैवाहिक जीवनामध्ये सुरू असलेल्या कुरबुरीवर थोडं सामंजस्याने आणि संयमाने घ्यायचं आहे. जुने किंवा सध्या सुरू असलेले वाद वाढवायचे नाहीत. पैशाची गुंतवणूक करतेवेळी प्रचंड सावधानता ठेवायची.
याच काळात कुटुंबातील खर्च सुद्धा अचानकपणे आपल्याला वाढताना दिसतील. घर, वाहन, कुटुंबातील लग्न कार्य, धार्मिक कार्य, आजारपण, सहल, यात्रा यावर अचानकपणे खर्च वाढताना या महिन्यात दिसून येते. अर्थात ते आपल्याच खिशातून जाणार आहे. त्यामुळे पैशाचं नियोजन करूनच या महिन्यामध्ये आपल्याला चालावं लागणार आहे. काही पैसे आपल्याकडे हातात खेळते राहतील याकडे सुद्धा जाणीवपूर्वक लक्ष द्यायचं आहे. या महिन्यामध्ये कोणालाही उसने आणि उधारीने पैसे देणं कृपया टाळा, कारण या महिन्यात समोरच्याकडून, मित्रपरिवाराकडून, ओळखीच्या लोकांकडून पटकन आपल्याला आपल्या वेळेनुसार पैशाची मदत होईल या आशेवर जर आपण असाल तर मात्र आपली घोर निराशा होऊ शकते. आणि म्हणूनच आपले पैसे आपली जबाबदारी हा नियम लक्षात ठेवून आपल्याला या महिन्यात राहायचं आहे. आठव्या घरातील गुरुग्रह कामानिमित्ताने, व्यवसायानिमित्ताने अचानक परदेश दौरा किंवा जवळपासचे प्रवास घडवू शकतो, जो आर्थिक लाभ मिळवून द्यायला हा कालखंड मदतगार सुद्धा ठरेल, म्हणजे प्रवास फायद्याचे राहतील. या महिन्यामध्ये कुंडलीच्या सहाव्या घरातून गोचर भ्रमण करणारा राहू आपल्या विरोधकांना मात्र नामोहरम करण्यासाठी, कर्ज घेतलेलं असेल तर ते कमी करण्यासाठी, जुन्या आजारांच्या समस्यांवरती उपाय करण्यासाठी, शोधण्यासाठी अनुकूल राहील. परंतु 14 मार्च नंतर याच घरामध्ये येणारा रवी मात्र आपल्या नोकरीत काही अडचणी निर्माण करण्याची शक्यता वाढवतो आहे. तेव्हा आपल्या वरिष्ठ अधिकारी वर्गाशी सामंजस्याने घ्या. आपल्यामधील विचारातील गैरसमज वाढणार नाहीत, निर्माण होणार नाहीत, याकडे जाणीवपूर्वक ध्यान द्या. त्यांच्या मूळ कुंडलीमध्ये कालसर्प योग आहे, त्यांनी या महिन्यात योग्य मुहूर्त साधून अवश्य कालसर्प शांती करू शकता. विवाहाचा मुहूर्त काढण्यासाठी गुरुग्रह आठवा असल्यामुळे हा महिना अनुकूल नाहीये, परंतु शुक्र ग्रहाचं या महिन्यातील मीन राशीतून होणारं जे गोचर भ्रमण आहे ते विवाहासाठी नाव नोंदणी करणं, मनासारखा जोडीदाराचा शोध घेणं शुभ फलदायी राहील. याचा अवश्य आपण लाभ घेऊ शकता. सातव्या घराचा स्वामीग्रह मंगळ याही महिन्यात कुंडलीच्या भाग्यस्थानातून गोचर भ्रमण करत राहणार आहे. याचा लाभ व्यावसायिक मंडळींना व्यवसाय वृद्धीसाठी शुभ राहील, मात्र उधारीवर जास्त काम मात्र नका करू. विशेष करून इलेक्ट्रॉनिक वस्तू, लक्झरी गुड्स, वाहन, शेतीपूरक तंत्रज्ञान, वाहनांचे सुटे भाग, जमीन, जुमला, तांब्याच्या वस्तूंचा व्यापार, सजावटीचं साहित्य, महागडं फर्निचर, शेतीची अवजारं यामध्ये व्यवसाय करणाऱ्या आपल्या राशीच्या मंडळींना हा महिना बऱ्यापैकी लाभ मिळवून देणारा आणि लाभ वाढवणारा राहणार आहे आणि व्यवसाय सुद्धा वाढीला लागू शकतो या काळात. तर कायदा, मेडिकल, इन्शुरन्स अशा कोणत्याही क्षेत्रातील सल्लागार मंडळींसाठी हा महिना विशेष लाभ आणि कार्यवृद्धीचा राहील. त्यामुळे आपल्या कामावर अधिक लक्ष द्या. तसेच आरोग्याचा विचार जर आपण या महिन्याचा केला तर या महिन्यामध्ये सर्दी, खोकला, लिक्विड इन्फेक्शन मात्र प्रचंड सांभाळायचे आहे.
मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तू विषयाचं सशुल्क मार्गदर्शन, सखोल मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आपण आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन या सगळ्या विषयातलं, याबद्दल आधी माहिती जाणून घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन अर्थातच फोनवरून ऑनलाईन पद्धतीने आम्ही करत असतो, त्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहजरित्या आपल्या घरबसल्या मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर राहणार आहे 9892156163. म्हणजे हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच असतो. शेअर मार्केटचा या महिन्यातला विचार केला तर गुंतवणुकीच्या दृष्टीने हा महिना electronic, power, infra, steel, finance, त्याचप्रमाणे हे जे सेक्टर्स आहेत याच्याकडे जरा जास्त लक्ष देत आहे किंवा यातल्या काही नवीन स्क्रिप्टवरती अभ्यास करताय तर हे सेक्टर्स आपल्याला फायद्याचे राहतील. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना तितकासा शुभ असणार नाही, त्यामुळे ट्रेड अत्यंत सावधपणे आणि अभ्यासपूर्ण पद्धतीने करायचे आहे. तर मंडळी, हे होतं या महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणांचे परिणाम सांगणारा विषय. म्हणजे या महिन्यापासून आपण थोडक्यात परंतु महत्त्वाचे दैनिक राशीफळ सुद्धा जाणून घेत आहोत याच व्हिडिओमध्ये. त्यामुळे या महिन्यातील जे आपण शुभ अशुभ दिवस समजून घ्यायचो ते समजायला जरा अजून जास्त सोपे जातील. अर्थात हा प्रयत्न आपल्याला कसा वाटतोय हे सांगायला खाली कमेंट बॉक्समध्ये मात्र विसरू नका. महिन्याचे पहिले 2 दिवस म्हणजे 1-2 मार्च हे दिवस आपल्यासाठी थोडंसं वादावादीपासून स्वतःला लांब ठेवण्याचे आहेत. तर 3-4 मार्च हे पुढचे 2 दिवस हे व्यापारी वर्गासाठी विशेष शुभ राहतील. तर वैवाहिक, कौटुंबिक आणि सामाजिक वातावरण या दिवशी विशेष आनंदी राहील. नवीन गाठीभेटी होते. परंतु 5-6 मार्च या दिवस आरोग्यासाठी मात्र तितकेसे चांगले नाही आहेत, त्यामुळे जरा जास्त काळजी घ्या. विशेष करून food poisoning, liquid infection, skin infection यावर जरा जास्त लक्ष द्यावं लागेल. 7 ते 13 मार्च हे 7 दिवस आपल्यासाठी अत्यंत सुंदर आणि अनुकूल परिणाम देणारे राहणार आहेत. या महिन्यातील सर्वोत्तम परिणाम देणारे हे 7 दिवस आहेत असं म्हणायला हरकत नाही. रखडलेल्या कामावर लक्ष द्यायला उत्तम वेळ साधायला, यश मिळवण्यासाठी हा कालखंड आपल्याला मदतगार ठरतो आहे. नोकरीच्या शोधात असलेल्या मंडळींना नोकरी मिळवण्यासाठीची संधी या काळात चांगली मिळेल. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये असलेल्या लोकांचं सहकार्य, तर आपल्या कुटुंबातील वडीलधारी मंडळींचं सहकार्य, नवीन ओळखी आपल्याला यश मिळवण्यासाठी फायद्याच्या राहतील. अवश्य या संधीचं सोनं करायला विसरू नका. 14, 15, 16 मार्च हे 3 दिवस आर्थिक व पैशाच्या व्यवहारामध्ये सांभाळून वागायचे आहेत. कुठल्याही प्रकारच्या उसनवारी आणि उधारीचे व्यवहार या काळात करायचे नाहीत. आर्थिक फसवणुकीपासून प्रचंड सावधानता राखायची आहे. 17 ते 23 मार्च हे 7 दिवस या महिन्यातील महत्त्वाचे दिवस असतील. पुन्हा एकदा हे दिवस आपल्याला सर्वोत्तम असणार आहेत. काही चांगल्या संधी नोकरी आणि व्यवसायात निर्माण होताना दिसतील, त्यावर लक्ष द्यावायचं आहे. आपल्या कार्याचा गुणगौरव होण्याचा कालखंड हाच राहील. कुटुंबात सुद्धा आनंदाचं वातावरण अनुभवायला मिळेल. या काळामध्ये जवळपासचे प्रवासही घडतील. आर्थिक लाभाचे नवीन संधी मिळवायला उत्सुक असाल तर अवश्य लक्ष द्या. या काळात प्रॉफिट बुकिंग करण्याची संधी बिलकुल सोडू नका. 24, 25, 26 मार्च काहीशा चिंता वाढवणारे दिवस राहतील. काळजी घ्या, रागावर नियंत्रण ठेवा, आरोग्याकडे लक्ष द्या. रागाच्या भरात कुठलेही निर्णय एकदम घेऊ नका. 27, 28 मार्च उत्तम दिवस. आपल्या राशीच्या सर्वच मंडळींना उत्तम कालखंड असलेले हे दिवस विद्यार्थ्यांना विशेष लाभदायक. या काळातील इंटरव्ह्यूज वगैरेसाठी जाणार असाल तर उत्तम राहतील. 29, 30, 31 मार्च बोलताना काळजी घ्या. वादावादी होणार नाही, गैरसमज निर्माण होणार नाही, याकडे लक्ष द्या. आपल्या कागदपत्रांच्या कामकाजांवरती सुद्धा थोडंसं बारीक लक्ष द्या. मौल्यवान वस्तू हरवणं, गहाळ होणं, चोरीला जाणं यासारखे अनुभव येऊ नयेत म्हणून प्रचंड सावध राहा. या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी महाविष्णू आणि महालक्ष्मींची एकत्रित उपासना अवश्य वाढवा. त्यामुळे ओम श्री लक्ष्मी नारायण नमः या मंत्राचा जप जितका जास्त अधिकाधिक करता येईल या दिवसात अवश्य करा. तर विष्णू सहस्त्रनामावली, महालक्ष्मी अष्टक यांचं पठण हे जेवढं जमेल तेवढं जास्तीत जास्त करा. मंडळी, ही होती आपल्या तूळ राशीची मार्च महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची माहिती. म्हणजे आपण जी 2 पुस्तकं प्रकाशित केले त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी आम्ही नेहमीच सांगतो, आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या मगाशी सांगितलेल्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला व्हॉट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. याच पद्धतीने आपण मागवू शकता श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी रचलेला ग्रंथ 151 रुपये फोन पे करून. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत किंवा कार्यालयामध्ये ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी किंवा विविध प्रकारच्या जपाच्या माळा हे सुद्धा आपल्याला ऑर्डर करायच्या असतील तर अवश्य आम्हाला व्हॉट्सअप करा. त्याबद्दल आधी माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. तसेच मंडळी, आपल्या वास्तूमध्ये चैतन्य ऊर्जा प्रवाहित होण्याकरता हे पितळेचं धूपदीप पात्र आपण अवश्य ऑर्डर करायचं असेल तर याची माहिती सुद्धा खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण घेऊ शकता की जेणेकरून आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवायला खूप सुंदर मदत मिळेल. तर मंडळी, असा राहणार आहे तूळ राशीसाठी आपला हा मार्च महिना.
आपल्याला तो आनंदाचा, सुखसमृद्धीचा, यशाचा आणि चांगल्या आरोग्याचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.